वाटत आता प्रतिक्रिया देण्या म्हणजे अंदाज घेतो मग प्रतिक्रिया आता काय अंदाज घ्यायचा राहिला सर कशाचा अंदाज घ्यायचा राहिला नाही एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा हो एक विचार येतो निवडणूक तिक जिंकली ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मोबा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळी आपण सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं डोळ्यात पाणी आलं तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात त्याचं नेमकं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट का आपण मागतो झालं अशी केली चिटुर्की पोच पावती मिळत असते ठीक आहे जे मताधिकॉट सॅटिस्फाईड इन दॅट ऑबियसली नॉट महाराष्ट्र पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपाच्या काळात फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नस दाखवा एक कोणी कोणी पण दाखव मी तो तीन महिन्यात राजीनामा दिला मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असेल नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सलूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यांचं इकडं वेताळ त्यानंतर ध्ये terdengar mana juga mana aja Enantar itu macam, macam, itu siwengraji Enlal, ni,